बालभारती कथा विश्व इयत्ता चौथीतील ही छान अशी कविता. चवदार तळ्याचे पाणी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती. जणू मुक्यास दिधली वाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. तेजाब जलाचे झाले दिनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्तविराणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. आत्मभान जागे केले मानवा समीपन दिदले, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवा आणि. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. अनुराधा साळवेकर यांनी ही छानशी कविता आपल्याला सादर केली आहे, चवदार तळ्याचे पाणी. कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.